नमस्कार, Ghar ani ti मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत ड्रायफ्रूटचे लाडू, ते सुद्धा साखर किंवा गूळ न वापरता. अगदी झटपट तयार होतात, पौष्टिक आहेत आणि आपल्याला हव्या त्या साहित्यात आपण हे लाडू बनवू शकतो.
चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. सोबतच घंटीचं बटन पण दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा.
हे लाडू बनवण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये घेतलेत एक वाटी बदाम. बदाम आपल्याला मध्यम गॅसवरती हलकेसे भाजून घ्यायचे, खूप जास्त भाजायची गरज नाही. हे पहा, बदाम भाजून झाले ते बाजूला काढून घेऊ. आता ह्याच कढईमध्ये एक वाटी फुल भरून आपल्याला खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे. तुम्ही इथे ओल्या नारळाचा किससुद्धा वापरू शकतात, पण लाडू जास्त दिवस टिकण्यासाठी हवे असतील तर मग आपलं जो सुकं खोबरं असतं त्याचा किस वापरायचा. तर हा सुद्धा छान भाजून घेतला. त्यानंतर 2 चमचे मी इथे भोपळ्याच्या ज्या बिया असतात त्या घेतल्या आणि 2 चमचे ज्या कलिंगडाच्या बिया असतात म्हणजे मगजबी ते घेतल्या. आता ह्या बियासुद्धा आपल्याला चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. हे सगळं साहित्य आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो किंवा यातलं एखादं साहित्य जर तुमच्याकडे नसेल तर ते तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. आपल्याला ह्या लाडूंमध्ये सगळ्यात महत्त्वाचं जिन्नस आहे ते मी तुम्हाला पुढे सांगतेच. चला आता 2 चमचे ह्याच्यात जवस टाकून घेतले म्हणजेच फ्लॅक्सीड. आता हे सुद्धा आपल्याला चांगले भाजून घ्यायचे. हे सगळं आपल्याला जितक्या क्वांटिटीत हवं आहे तितक्या क्वांटिटीत आपण वापरू शकतो. एखादं साहित्य कमी प्रमाणात वापरायचं असेल ते तुम्ही कमी करू शकतात, काही वाढवायचं असेल तर वाढवूही शकतात. याला कुठल्याच प्रमाणाचं बंधन नाही आहे. आता यात मी अर्धी वाटी तीळ टाकून घेतलेत. तीळसुद्धा छान भाजून घ्यायचे, तडतड उडायला लागतील इथपर्यंत भाजायचे आणि त्यानंतर ह्याच्या सगळ्या बिया आहेत त्या आपण बाजूला काढून घेणार आहोत. तर चला हे पहा, आपलं हे सगळं साहित्य छान भाजून झालंय. याला अगदी व्यवस्थित थंड करून घ्यायचं आणि तुम्हाला हवं तर याच्यात अजून तुम्ही काजू ॲड करू शकतात, अक्रोड ॲड करू शकतात, हवे ते पदार्थ आपण याच्यात म्हणजे ड्रायफ्रूट याच्यात ॲड करू शकतो. आता सगळं साहित्य थंड झाल्यानंतर एक एक करत मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. बदाम वाटताना थोडेसे जाडसर वाटायचे, अगदी खूप जास्त बारीक पावडर करायची नाही. तर हे पहा, बदाम वाटून झालेत, ते मी एक बाजूला काढून घेतले. त्यानंतर सुकं खोबरंसुद्धा मिक्सरमधनं बारीक करून घेतलं. हे सुकं खोबरं तुम्ही मिक्सरमध्ये वाटलं नाही तरी चालणार आहे, ते असंच वापरलं तरी चालतं. त्यानंतर ह्या ज्या सगळ्या बिया आपण भाजून घेतलेल्या होत्या त्यासुद्धा मिक्सरमधनं वाटून घ्यायच्या, पण ह्या अगदी बारीक करायच्या नाही, ह्यासुद्धा आपल्याला जाडसरच वापरायच्या आहेत.
चला आता इथे हे सगळं जे जिन्नस होते ते मिक्सरमधनं वाटून घेतले. काही ज्या बिया होत्या त्या मी अशा अख्ख्याच घातल्या आहेत, ते लाडू छान दिसावेत याकरता. आता कढईमध्ये मी इथे 2 मोठे चमचे साजूक तूप घेतले, म्हणजे 2 टेबलस्पून साजूक तूप घेतलंय. त्यामध्ये आपल्याला 2 वाटी भरतील एवढे खजूर टाकून घ्यायचे. तर खजूरच्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि हे खजूर असेच मी वापरले. तुम्हाला हवं तर तुम्ही चिरूनही वापरू शकतात, पण आपल्याला पुढे जाऊन हे मिक्सरमधनं परत बारीक वाटायचं आहे, त्यामुळे फक्त बिया काढून वापरलं तरी चालेल. त्यानंतर अर्धी वाटी मी इथे अंजीर घेतलेत, जे सुके अंजीर असतात ड्रायफ्रूट, तर ते अंजीर घेतले. हे सुद्धा ह्या तुपामध्ये चांगले परतून घ्यायचे. हे पहा, आता अंजीर आणि जे खजूर आहे ते थोडंसं सॉफ्ट होईल इथपर्यंत परतून घेतलं. त्यामध्ये जे सगळे जिन्नस आपण मिक्सरमधनं मगाशी बारीक वाटून घेतले होते ते टाकले. 2-3 चमचे याच्यात किशमिश टाकून घेतलंय. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे काळे मनुके सुद्धा टाकू शकतात, चारोळ्या टाकू शकतात, आपल्याला हवे ते ड्रायफ्रूट ह्यात वापरू शकतं. आता हे सगळं एकजीव केलं आणि हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. तर हे पहा, हे सगळं मिश्रण अगदी थंड झालंय. आता थोडं थोडं आपल्याला मिक्सरमधनं हे वाटून घ्यायचंय. तर हे फक्त एवढंच करता वाटायचं की याला व्यवस्थित बाइंडिंग यायला पाहिजे, खूप जास्त बारीक वाटायची गरज नाहीये. हे पहा, हे मिक्सरमधनं मी छान वाटून घेतलं, म्हणजे जे खजूर आणि अंजीर होते ते अगदी छान व्यवस्थित बारीक झालेत आणि आपल्याला लाडू बांधायला हे थोडं सोपं जातं, म्हणजे याला बाइंडिंग व्यवस्थित बसतं. तर हे पहा, लाडू येथे मी आता वळून घेते. आपल्याला हवे त्या आकारात छोटे मोठे लाडू वळू शकतो, पण मी सजेस्ट करेल की छोटे छोटे लाडू वळा, कारण ह्याच्यात आपण भरपूर ड्रायफ्रूट वापरले त्यामुळे हे लाडू बऱ्यापैकी जड असतात. तर त्यामुळे हे लाडू आपण छोटे छोटे वळून घ्यायचे, म्हणजे मुलांना सुद्धा खायला छान वाटतात. तर चला, इथे हे आपले खजूर आणि ड्रायफ्रूटचे लाडू तयार झालेत. साखर किंवा गूळ न वापरता अतिशय पौष्टिक आहेत. आपण ह्याच्यात खूप सारे ड्रायफ्रूट वापरले आणि बनवायला सुद्धा सोपे आहेत. तर मग हे लाडू तुम्ही जरूर ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की आवडतील याची मी तुम्हाला खात्री देते. इथे गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली आहे. त्यात 1 वाटी शेंगदाणे घेतलेत. हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे. हे शेंगदाणे छान खरपूस भाजले जातील इथपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. आता हे पहा, हे शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत, मध्यम गॅसवरतीच भाजलेत. आणि मी इथे तुम्हाला दाखवते, ह्याचं साल असं पटकन निघायला पाहिजे आणि हे जे शेंगदाणे आहेत हे थोडेसे लालसर दिसायला पाहिजे इथपर्यंत भाजून घ्यायचे. साल काढल्यानंतर ते शेंगदाणे थोडेसे पिवळसर किंवा लालसर असे दिसायला पाहिजे. आता शेंगदाणे भाजून झालेत, मी हे एका ताटात काढून घेते. आता शेंगदाणे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आणि याचं आपल्याला साल काढून घ्यायचंय. आता साल काढणं हे ऑप्शनल आहे, नाही काढलं तरी चालेल.
आता पुन्हा गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. त्यात 2 ते 3 चमचे साजूक तूप टाकून घेतलं. तूप आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं, अगदी कमी तूप टाकलं तरी सुद्धा चालतं. आता याच्यात मी 1 वाटी खजूर टाकून घेतलेले आहेत. 1 वाटी खजूर होते, त्यानंतर मी त्याच्या बिया काढून घेतल्या होत्या आणि हे सगळे खजूर अर्धवट असे चिरून घेतले होते. खरं तर हे मी मिक्सरमधनं फिरवून घेतले, पण मिक्सरमधनं फिरवले तर हे खूप चिकट होतात आणि हे माझं नंतर लक्षात आलं. तर जेव्हा आपण हे खजूर तुपात टाकू भाजण्यासाठी तर त्याआधी हे मिक्सरमधनं फिरवू नका. हे असेच खजुरांच्या बिया काढल्यानंतर फक्त त्याचे 1-2 तुकडे करून घ्या आणि मग हे खजूर ह्या तुपामध्ये परतून घ्यायचे. आता खजूर आपण तुपात टाकले की अगदी लो फ्लेमवरती ह्या तुपात हे परतून घ्यायचे. हे परतत असतानाच अगदी 1 ते 1.5 मिनिटात छान शिजतात. हे पहा, तुम्ही बघू शकतायत आपले जे खजूर आहेत ते आता छान शिजलेले आहेत. लगेच याच्यात आपण जे शेंगदाणे भाजून घेतलेले होते ते टाकायचे. 1 वाटी खजुरासाठी 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता इथे हे जे शेंगदाण्यांचं किंवा खजूरचं प्रमाण आहे हे थोडंफार कमी जास्त झालं तरी चालेल. आता हे शेंगदाणे या खजूर सोबतच मी इथे परतून घेते. शक्यतोवर हा खजूर असं दाबून हे शेंगदाण्यांमध्ये मिक्स होईल असा प्रयत्न करायचा. हे थोडंसं हार्ड असतं पण तरी सुद्धा अगदीच आपल्याला 1 ते 1.5 मिनिटं हे परतून घ्यायचंय, खूप काही जास्त परतायचे नाहीये. तर हे पहा, आता हे छान परतून झालंय. हे मी लगेच मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलंय. तर आता मिक्सरच्या भांड्यात जेवढे मावतील तेवढे शेंगदाणे आणि खजूर एकत्र मी काढून घेतले आणि मिक्सरमधनं हे मी वाटून घेणार आहे. तर आता हे पहा, खजूर इथे शिजलेला होता आणि शेंगदाणे सुद्धा छान खरपूस झालेले आहेत. त्यामुळे मिक्सरमधनं वाटताना हे अजिबात जड जात नाही, पटकन असं वाटलं जातं. आता हे मी मिक्सरमधनं वाटून घेतलं आणि एका ताटात काढून घेतलेलं आहे. आता हे सगळं छान एकजीव करायचंय. तुम्हाला आवश्यकता वाटली तर यात थोडंफार तूप टाकू शकतात, पण अगदीच गरज पडत नाही. हे आपण जेवढं मटेरियल घेतलंय तेवढ्यामध्ये सुद्धा हे खूप छान तयार होतात. तर आता हे मी एकजीव करून घेतलं. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यात शेंगदाण्यांसोबतच काजू, बदाम किंवा किशमिश असे वेगवेगळे ड्रायफ्रूटही ॲड करू शकतात. आता मी याचे लाडू वळून घेते. हे जरी असं कोरडं दिसत असलं तरी लाडू जसं जसं आपण वळतो तसं याला छान तूप सुटायला लागतं, कारण खजूर हा थोडासा ओलसर असतो आणि शिवाय शेंगदाण्यांना तेल सुटतं. तर मग अशा प्रकारे हे पहा, मी इथे हा लाडू वळून घेतलेला आहे. आपल्याला हव्या त्या आकाराचे छोटे मोठे लाडू इथे आपण वळू शकतो. तर हे अगदी दोनच साहित्यांमध्ये आपले हे छान खजुराचे असे हे लाडू तयार झालेले आहेत. मुलं असं पटकन शेंगदाणे किंवा खजूर खायला कंटाळा करतात, तर त्याऐवजी जर आपण असे लाडू बनवून ठेवले तर पटकन एक लाडू खाल्ला जातो आणि त्यासोबतच खजूर शेंगदाण्यांचं जे लोह कॅल्शियम वाढवणारे गुणधर्म असतात किंवा जीवनसत्व असतात ते सुद्धा शरीराला मिळतात.